राष्ट्रीय निवडणूक अधिकारी आणि राज्यातील भाजप संघटना यांच्या समन्वयासाठी भाजपकडून केंद्रीय निरीक्षकांच्या नावांची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस Vinod Tawade यांची पुन्हा उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन्ही मोठ्या राज्यांचे केंद्रीय निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. Vinod Tawade यांना ही जबाबदारी दिल्यामुळे त्यांचं राजकीय वजन वाढणार आहे. त्यांच्या मदतीसाठी संजीव चौरसिया तसंच संजय भाटिया आणि लालसिंग आर्य यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर maharashtra आणि गोव्याचे निरीक्षक म्हणून सरचिटणीस अरुण सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. देशभरातील भाजप संघटनेमध्ये बूथ अध्यक्षांच्या निवडणुका होत होत्या. आता भाजप मंडल अध्यक्षांची निवडणूक पंधरा डिसेंबरपर्यंत तर जिल्हाध्यक्षांची निवडणूक तीस डिसेंबरपर्यंत होणार आहे. यानंतर प्रदेशाध्यक्षांच्या निवडणुकीसाठी दिल्लीमध्ये एक मोठी कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे.
Zee चोवीस तास.